शिक्षण हे एक प्रकारचे तपश्चरण आहे. काया, वाचा, मन या विविध माध्यमातून ते आचरले जावे अशी अपेक्षा आहे. शिक्षणासारखी सर्वस्पर्शी प्रक्रिया नाही. जीवनाच्या सर्व अंगाचे संस्करण करू पाहणारे शिक्षण हे मूलतः अनेक अंगांनी संपन्न असते. व्यक्तिमन आणि सभोवतालचे जग बदलण्याची क्षमता शिक्षणात आहे. शिक्षणामुळे व्यवहाराला येणारी सुकरता पाहून त्याच्या सात्विक प्रयोजनांचे विस्मरण घडते. सर्वत्र चालणारे शिक्षण संस्थांचे कार्य केवळ व्यवहार सन्मुख होत चाललेले आहे. वाटेल तेवढी पदरमोड करून, प्रसंगी कर्जबाजारी होऊन, हवी तशी तडजोड करून मुलाला मेडिकल, इंजिनिअरिंग किंवा तत्सम शाखेत प्रवेश मिळवून देणे हे पालकांच्या आकांक्षेचे शिखर झाले. अकारण 4-2 महाविद्यालये काढणे हा काही मंडळींचा छंद आहे. त्यामुळे सहज शिक्षण महर्षी पद मिळण्याची शक्यता वाढते. वस्तुतः अनेक राष्ट्रपुरुषांनी शिक्षण प्रसाराचा ध्यास घेतला तो नागरिकत्वाच्या आणि व्यक्तिमत्वाच्या उन्नयनासाठी. महात्मा फुले म्हणत, विद्या नसेल तर बुद्धीचे भरणपोषण होणार नाही, व्यक्तीची निर्णयशक्ती वाढणार नाही, लोकांच्या कर्तेपणाला जाग येणार नाही. फुल्यांची ही भूमिका अर्थपूर्ण वाटल्यामुळे शिक्षणाची नानाविध क्षितिजे बहुजन समाजाच्या दृष्टिपक्षात यावीत यासाठी आजन्म तपश्चरण करणारे सातारचे कर्मवीर भाऊराव पाटील हे एक कर्मयोगी होते. त्यांनी आपले समग्र जीवन शिक्षण प्रसाराला वाहिले. त्यांचा शिक्षण विचार हा केवळ पुस्तकी नव्हता, तर त्यांचे स्वतःचे जीवनचिंतन त्यामागे होते. माणूस हा इतर प्राण्याप्रमाणे सत्वर स्वावलंबी झाला पाहिजे. आपल्या गरजांची पूर्तता त्याला स्वप्रयत्नाने करता आली पाहिजे. शरीर या नावाचे निसर्गदत्त सामर्थ्य पणाला लावून तो जीवनाच्या कुरुक्षेत्रात उभा राहिला पाहिजे. शरीरश्रम हे गांधीप्रणीत आश्रमतत्वात शिक्षणाचे अविभाज्य अंग झाले पाहिजे. मुलांनी आपल्या झोपड्या बांधाव्यात, दळण कांडण व स्वयंपाक करावा, अंगमेहनतीची त्यांना लाजच नसावी. सदृढ शरीरास विचारी मन, कर्तव्यपरायण बुद्धी व कामसू हात हे शिक्षितांचे खरे ऐश्वर आहे. पदवी हे शिक्षणाचं चिन्ह आहे, पण त्याचं गमक नाही. विद्यार्थी हा ज्ञानवान असावा, तसाच तो तेवढाच क्रियावान सुद्धा असावा. केवळ ज्ञानवान हा नीतिमान होऊ शकत नाही. पैशाच्या बळावर इतरांचे श्रम विकत घेणे, श्रमनिष्ठा नसेल तर इतरांच्या श्रमाचे मोल करणारी सहानुभूती कधीच प्रकट होत नाही. प्रत्येक व्यक्तिमत्व हे एक स्वतंत्र मूल्य आहे, हे भानही वाढीला लागत नाही. आजकालचा भोगवाद आणि चंगळवाद ही प्रयत्नशीलतेच्या अंगमेहनतीच्या अभावातून निर्माण झालेली सामाजिक विकृती आहे. माणूस हा त्याचा सामाजिक परिसर आणि सभोवतालच्या निसर्गातील संवाद शिक्षणामुळे साधता आला पाहिजे. हाच कर्मवीरांचा आग्रह होता. भारत हा खेड्यांचा आणि खेडूतांचा देश आहे. खेडी ही निसर्गाला अधिक जवळचे आहेत. व्यक्तीचे पौरुष, प्रतिकारक्षमता, उपक्रमशीलता यांचा विकास होतो तो माणूस आणि निसर्ग यांच्या सहयोगातून, आंतरक्रियेतून. कर्मवीरांनी हे जीवन रहस्य जाणले आणि शिक्षणाचा मोहरा खेड्याकडे वळवला. स्थानिकांचे वाडे, वारकऱ्यांच्या धर्मशाळा, वाड्या आणि वस्त्यावरची घरकुले हीच आपली आश्रमस्थाने समजून कार्याला आरंभ केला.
पुढे पुढे शाळांच्या वास्तू उभ्या राहिल्या. शक्य असेल तेथे शाळेला जोडून शेती संपादन करण्यात आली. शेतात विहिरी खोदण्यात आल्या. हे सर्व विद्यार्थ्यांच्या श्रमदानातून घडवून आणले. अंगमेहनत हीच गरिबांची दौलत आहे. कमवा आणि शिका या शिक्षण क्षेत्रातील मंत्रांचे द्रष्टे कर्मवीर हेच होत. हाती नांगर धरणारा, प्रसंगी खडी फोडणारा व मुखाने एखादे संस्कृत स्तोत्र किंवा रसभरीत इंग्लिश काव्य गुणगुणणारा युवक हा कर्मवीर पॅटर्न अनेक शिक्षण संस्थांनी व विद्यापीठांनी मान्य केले. विद्यार्थ्यांच्या सामाजिक जाणीवा विकसित व्हाव्या या अपेक्षेने कर्मवीरांनी आपल्या वसतिगृहांची रचना केली. एकाच पंक्तीला बसणारी नाना जाती जमातीची मुले एकात्म भारताचे चित्र रेखाटत होती. शोभेपुरते सहभोजन आणि सभेसाठी सहजीवन हा दंभ कर्मवीरांच्या वृत्तीत नव्हता. वसतिगृह नावाचे प्रभावी संस्कार केंद्र हे शिक्षण संस्थेचे महत्त्वाचे अंग मानले जावे असा कर्मवीरांचा विचार होता. कोणाचाही मत्सर किंवा तिरस्कार न करता जीवाभावाने जगावे कसे हे विद्यार्थ्यांना वेळीच कळले तर समाजजीवनाची बांधणी निर्वेधपणे करता येईल. कर्मवीर हे प्रयोगशरण होते. त्यांना पदव्यांची उपयुक्तता मान्य होती. त्यांची मर्यादा माहीत होती. त्यांनी अनेक विद्यालये व महाविद्यालये काढली. आपले विद्यार्थी स्पर्धा परीक्षांना बसवले. पण हे करत असताना माणूस घडवणे या आपल्या उद्दिष्टापासून दृष्टी विचलित होऊ दिली नाही. कर्मवीरांच्या संस्थेचा विद्यार्थी बॅरिस्टर झाला तरी बैलगाडीत बसू शकतो, चूल पेटवू शकतो, स्वयंपाक करू शकतो, तो कॉम्प्युटर हाताळू शकतो व प्रसंगी गोफण चालवू शकतो. जे मॅन मेकिंग एज्युकेशन विवेकानंदांना अभिप्रेत होते, सॉरी, मॅन मेकिंग एज्युकेशन विवेकानंदांना अभिप्रेत होते, ते कर्मवीर समाजाला उपलब्ध करून देत होते. शिक्षण म्हणजे विधायक जीवनक्षमतांचे वर्धन. आपल्या आवडीच्या कोणत्याही क्षेत्रातील आवश्यक तेवढे ज्ञान विद्यार्थी स्वतःच्या प्रयत्नाने कोणत्याही क्षेत्रातील ज्ञान संपादन करू शकेल असा विश्वास कर्मवीरांना वाटत असे. त्यांच्या डोळ्यापुढे मुक्त विद्यापीठाची संकल्पना होती. शिक्षणाची अंतिम फलश्रुती विद्यार्थ्यांना कळू दे. कळू न देता त्यांच्या डोळ्यापुढे सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा यांची स्वप्ने तरळत ठेवणे ही केवळ दिशाभूल आहे. आपली नीतिमत्ता सांभाळून कोणताही विधायक व्यवसाय उजळ माथ्याने करण्याचे नीतिधैर्य कर्मवीरांनी आपल्या विद्यार्थ्यांना दिले. पांढरपेशांचे शोभिवंतपण निसत्व जीवन सृजनापासून दूर असते हे कर्मवीरांनी समाजाला समजावून दिले. आपला विद्यार्थी नोकरीसाठी लोकनेत्यांचे उंबरठे झिजवणारा बेफाम व बेकार तरुण नसावा हा कर्मवीरांचा अट्टहास होता. स्वावलंबी शिक्षण हे त्याचे ब्रीद होते. कर्मवीर एक समाजसुधारक होते, समाजपुरुष होते. त्यांना राजकारण कळत होते. त्यांची अपार लोकप्रियता पाहून राजकीय पक्षांनी त्यांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला. कर्मवीर आपला मार्ग सोडून बाजूला ढळले नाहीत. शिक्षण संस्थांच्या संचालकांनी पक्षीय राजकारणाच्या पाशात अडकू नये, कारण त्यामुळे आपल्या कार्याची हानी होते व त्याकडे पुरते लक्ष देता येत नाही, असे प्रांजल मत त्यांनी वेळोवेळी व्यक्त केले. आपल्या राजकीय प्रतिष्ठेचा भाग म्हणून शिक्षण संस्था चालवणारे व संस्थेतील विद्वानांना प्रचाराच्या धुरीला जुंपणारे शिक्षणप्रेमी सर्वत्र आढळू लागले आहेत. आपला व्यक्तिगत इतमाम टिकवण्यासाठी सेवकांच्या वेतनाकडे हक्काने पाहणारे अनेक शिक्षण महर्षी उदयास येऊ लागले.
कर्मवीर आजन्म विरक्त व निरासक्त राहिले. त्यांच्या संस्थेत शिकून बाहेर पडलेले हजारो विद्यार्थी देशभर विखुरले आहेत. कोणाला प्रवेश किंवा नोकरी देताना ज्या लाभाची अपेक्षा अनेक पदाधिकारी बाळगतात तिचा संस्कार कर्मवीरांना घडला नाही. कर्मवीरांनी पायात पादत्राण घातले नाही, डोईवर शिरस्त्राण धारण केले नाही. ते कधी गादीवर बसले नाहीत. घोंगडी हेच त्यांचे सिंहासन होतं. शिक्षण प्रसारासाठी जन्मभर त्यांनी पायवाट केली, पायपीट केली. जीवनाच्या उत्तरार्धात विद्यार्थ्यांनी प्रेमाने दिलेली गाडी त्यांनी पत्करली आणि उरलेली शिक्षण यात्रा वेगाने पुरी केली. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून घडलेली कर्मवीर परिक्रमा हे शिक्षणाचे शैक्षणिक धम्मचक्र होते. कर्मवीरांवर लोकांनी देणग्यांचा वर्षाव केला. त्यांनी त्याच पावली लोकांना पावत्या देऊन व्यवहार पारदर्शक ठेवला. संस्थेच्या घरी कर्मवीर घरी जात. आर्थिक बाबतीत असे सुचिरभूत जीवन जगता येते त्यांनी सिद्ध केले. ही त्यांची शुभ्रता हा आदर्शाचा वस्तुपाठ होता. कर्मवीरांचे आदर्श जीवन हा अनेक जीवनादर्शांचा जीवन सुरेख समन्वय होता. महात्मा फुले यांचा मानवतावाद, शाहू छत्रपतींचे निर्भय व लोककल्याणकारी जीवन, महात्माजींचा सर्वधर्म समभाव, साधन शुचितेचा आग्रह, सत्यनिष्ठा व साधेपणा, डॉक्टर आंबेडकरांचा बाणा व प्रबोधनकारांचा सडेतोडपणा या गुणांची विलोभनीय आवृत्ती म्हणजे कर्मवीर असे म्हणता येईल. कर्मवीरांचे जीवन ही कल्पित कथा नाही, इतिहासाला भूषणावह वाटावी अशी सत्यकथा आहे. ज्या जीवनपटावरती कोरली गेली तो 1887 ते 1959 यांच्या दरम्यानचा काळ आहे. एका शिक्षण तपस्व्याची ही स्फूर्तिदायक जीवनकहाणी उद्याच्या शैक्षणिक जीवनात व धोरणात नवा आशय निर्माण करेल असा विश्वास वाटतो. निर्मळ मनाने शिक्षण कार्य करू पाहणाऱ्या तत्वनिष्ठ अशा तरुण राज्यकर्त्यांची ती गीता ठरायला हरकत नाही. ज्ञानाचे कार्य पवित्र आहे, ज्ञानापुढे पवित्र दुसरं काहीच नाही व स्वावलंबी शिक्षणासारखे ज्ञानसंपादनाचे साधन नाही, हे या गीतेचे सार आहे. साक्षरता, परिश्रमशीलता, समानशीलता, व्यक्तिगत नीतिमत्ता, निस्पृहता, निर्भयता, राष्ट्रनिष्ठा, निसर्गप्रेम अशा गुणसंपदेची प्राप्ती घडावी यासाठी उगवत्या पिढीने कर्मवीर गीता अभ्यासावी व आचरावी. म्हणजे आपण ज्या गोष्टी वाचतो, ज्या गोष्टी आपण विचार करत असतो त्याचसारखं आपण घडतो. खरं तर या गोष्टींचा आपण जर थोडासा विचार केला तर कर्मवीरांच्या जीवनाची जी कहाणी आहे ती ज्यावेळेला आपण वाचतो किंवा ऐकतो त्यावेळेला आपल्याला त्याच्यातून नक्कीच स्फूर्ती, प्रेरणा मिळाल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या आयुष्यामध्ये खरं तर आदर्श जीवन हा अनेक जीवनादर्शाचा सुरेख समन्वय होता. महात्मा फुले यांचा मानवतावाद, शाहू छत्रपतींचे निर्भय लोककल्याणकारी त्यांच्या ज्या काही योजना आहेत, सर्वधर्म समभाव असेल, या सगळ्या गोष्टी, सत्यपणा, साधेनिष्ठा, डॉक्टर आंबेडकरांचा बाणा, सडेतोड उत्तर देणं असेल, या सगळ्या अनेक गुणांची विलोभनीय आवृत्ती म्हणजे कर्मवीर. अशा पद्धतीनं आपण कर्मवीर भाऊराव पाटलांची परिक्रमा आपण बघितली. धन्यवाद.